नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी अनिता गरडा आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका भगिनींनो, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की 4 डिसेंबरपासून आपण आपल्या विविध मागण्यासाठी वेतन, पेन्शन आणि ग्रॅज्युटी लागू होण्यासाठी राज्यव्यापी संप पुकारलेला आहे. कार्यालयापासून तर मंत्रालयापर्यंत नोटिसा बजावून आपण कायद्याच्या चौकटीत राहून हा संप पुकारलेला आहे. आपल्या मागण्या मंजूर होण्यासाठी कोणते कोणते प्रयत्न करायचे आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की गेल्या एप्रिल 2023मध्ये सर्वोच्च न्यायालयाने अंगणवाडी सेविका मदतनीस ग्रॅज्युटीस पात्र आहे, त्यांना वेतन व पेन्शन लागू करा असा एक निर्णय सरकारला दिलेला होता. परंतु सरकारला आपल्या निर्णयावर विचार करायला वेळ नाही, आपल्याला लेखी आश्वासन द्यायला त्याच्याकडे वही आणि पेन नाही. असे हे मनमानी सरकार चौकटीत उभं राहून आश्वासन देतं, चौकटीच्या बाहेर निघालं, पाऊल टाकला की विसरून जातं. असे हे मनमानी सरकार, याची मनमानी कुठपर्यंत चालणार आहे? हे काही रामराज्य नाही, हे काही सत्ययुग नाही. त्यामुळे लेखी आश्वासन घेतल्याशिवाय आता माघार नाही. आपला संप लेखी आश्वासन घेतल्याशिवाय माघार नाही, आपला संप चालूच राहणार आहे. त्यामुळे सर्वांनी त्यावर ठाम राहा. फक्त अडचण येते ते ज्या माझ्या विधवा परित्यक्ते एकल महिला आहेत त्यांचा उदरनिर्वाह फक्त मानधनावर चालतो, त्यांनी कशी आपला संसाराचा गाडा चालवायचा. परंतु माझ्या भगिनी अशी कमेंट करत आहेत, एक झालं 2 महिने झालं मानधन नाही, उसने पैसे घेऊन आपण आपला संसार चालू, परंतु आपल्या मागण्या लेखी स्वरूपात मिळाल्याशिवाय आता संपातून माघार घेणे नाही. कारण अभी नाही तो कभी नाही. आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि आपण हे मतदार राजा आहोत. सरकारला आपल्याकडे मतदानासाठी यावेच लागणार आहे. त्यासाठी सरकारने कुपोषणाच्या विळख्यामध्ये देशाला पाडू नयेत, लवकरात लवकर आपल्या मागण्या मंजूर कराव्या आणि अंगणवाडीची पूर्ववत सेवा लवकरात लवकर सुरळीत चालू करावी अशी माझ्या तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या वतीने सरकारला हात जोडून विनंती आहे. त्यांनी आपल्या मागण्या लांबणीवर टाकू नये, लवकरात लवकर त्या मान्य कराव्या. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथेच थांबूया. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. धन्यवाद.